नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पावसाळा विशेष 1 कप मूग डाळ आणि गव्हाच्या पिठापासून चहाबरोबर खाण्यासाठी खारे शंकरपाळे कसे बनवायचे ते बघणार आहे. भरपूर सारे लेअरवाले असतात आणि चवीला तर अप्रतिम असतात. तर इथे बघा, 1 कप मूग डाळ मी रात्रभर भिजवून घेतलेली आणि त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. तर बघा, अतिशय सुंदर अशी ही डाळ भिजलेली आहे. आता तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही गरम पाणी करा आणि त्या गरम पाण्यामध्ये 2 तास डाळ भिजवा, पटकन अशी भिजल्या जाते. तर आता आपण इथे घेतलेलं आहे एक मिक्सरचं भांडं. तर बघा, ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही सगळी डाळ घालून घ्यायची आहे. आपण नेहमी नेहमी बिस्किट किंवा खारी वगैरे खाऊन कंटाळलो असेल तर ही रेसिपी ती तुमच्यासाठी. तर बघा, यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 2 हिरव्या मिरच्या. इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, ह्या यामध्ये घालायच्या आहे आणि अगदी थोडंसं आलं घालायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे. आता ही डाळ बारीक करत असताना 2 वेळा चालू बंद चालू बंद करून फिरवायची आणि नंतर मग आपल्याला एकदम बारीक अशी गुळगुळीत पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता ही आपण मिक्सरला फिरवून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने आपण एकदम गुळगुळीत अशी डाळ वाटून घेतलेली आहे. आता इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे. आता ह्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला ही सर्व डाळ ओतून घ्यायची आहे. बघा, ही डाळ ओतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहे काही कोरडे साहित्य. तर इथे मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे. तो ओवा असा हातावर चोळून घालायचा, म्हणजे छान असा फ्लेवर येतो आणि आपल्याला पोटाचा काही त्रास असेल पचनासाठी सुद्धा हे हलकं फुलकं जातं आणि मूग डाळसुद्धा आपल्याला पचायला हलकी आहे. यामध्ये छोटा चमचा 1 चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा रेड चिली फ्लेक्स, चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर 6 ते 7 मी मिरी अशी खलबत्त्यात कुटून घेतलेली आहे. थोडीशी जाडसर आहे, पावडरसुद्धा रेडीमेड भेटते, पण अशी जाडसर टाकल्यामुळे काय होतं, चव खूप छान येते. ही सुद्धा 1 चमचा घेतलेली आहे. आता त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला खाण्याचं तेल. 3 चमचे इथे तेल घालणार आहे.
आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पीठ. तर इथे पीठ घेतलेलं आहे मी. आता 1 कप आपण घालून घेणार आहे आणि छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, पौष्टिक आहे, पचायला हलकं फुलकं आहे आणि चवीला तर अप्रतिम आहे. तर बघा, 1 कप पीठ घातलेलं होतं. आता इथे दुसरा कप, हे सुद्धा 2 कप पीठ इथे मी घालून घेतलेलं आहे. आता हे गव्हाचं पीठ आहे. आता हे आपण छान असं मळून घेणार आहे. तर बघा, पातळ वाटतं. आता यासाठी मी इथे परत अर्धा कप पीठ घालणार आहे. तर 1 कप मूग डाळीसाठी आपल्याला 2.5 कप पीठ इथे बरोबर लागतं. आता छान असं आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. चपातीला जसं मळतो त्यापेक्षा थोडंसं आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला अगदी थोडंसं तेल टाकायचं आणि 2 मिनिटासाठी पुन्हा एकदा हे मळून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने रगडून रगडून मळून घ्यायचं आहे. खूप छान असं हे पीठ झालेलं आहे. आता तुम्हाला कमी जास्तसुद्धा पीठ लागू शकतं. परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे. डाळ वाटत असताना अर्धा कपच पाणी घालायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने मळून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला 15 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तर आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपल्याला साठा बनवायचा आहे. इथे मी वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला 4 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला 3 चमचे कॉर्न स्टार्च घालायचा आहे. आणि छान असे हे फेटून घ्यायचं आहे.
बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण शंकरपाळे बनवणार त्याला छान असे खारीसारखे लेअर निघणार आणि खूप सुंदर अशी हे खारी शंकरपाळे तयार होतात. थोडी वेगळी पद्धत आहे पण खायला अप्रतिम आहे. बघा, छान अशा गठोळ्या मोडून घ्यायच्या आणि एकदम स्मूथ अशी आपल्याला ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपला इथे साठा तयार झालेला आहे. तर बघा, 15 मिनटं झालेली आहे आणि पीठ छान आपलं हे भिजलेलं आहे. आता यामधला आपल्याला चपाती एवढा गोळा काढून घ्यायचा आहे. थोडा मोठा घेतला तरीही चालेल. बघा, अशा पद्धतीने आपल्याला गोळा घ्यायचा आहे. आणि पातळ अशी आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. आता इथे पोळीपाट घेतलेला आहे आणि त्यावर आता आपण हे ठेवून लाटून घेणार आहे. तर बघा, लाटत असताना आपल्याला अजिबात तेलाची गरज नाही किंवा तेलसुद्धा लावायचं नाही. अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण चपाती लाटून घेतलेली आहे आणि तुम्ही याची जाडी बघू शकता. अगदी चपातीपेक्षा थोडीशी आपण जाड ठेवलेली आहे. आता यावरती आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. आता तो साठा कसा लावायचा, अगदी आपल्याला थोडा थोडा यावरती साठा ठेवायचा आणि एकदम खूप जास्त लावायचा नाही, एकदम पुसट पुसट असा सगळ्या बाजूनी साठा लावून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचा आहे. आता पूर्ण आपण लावून घेतलेला आहे आणि त्यावरती आपल्याला अगदी थोडंसं गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. बघा, सगळ्या बाजूनी पीठ हे लागलं पाहिजे. बघा, अशा पद्धतीने आता आपल्याला याची घडी घालायची आहे. तर बघा, हा अर्धा भाग आणि त्यानंतर हा अर्धा भाग. आता यावर आपल्याला परत साठा लावून घ्यायचा आहे. अगदी अशा पद्धतीने आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे.
जेव्हा घडी घालते त्यावेळेस लक्ष देऊन बघा, कधी कधी काय होतं की घडी घालण्याचं लक्षात राहत नाही. बघा अशा पद्धतीने आता आपण साठा लावून घेतलेला आहे. आता त्यावरती आपल्याला पुन्हा थोडंसं पीठ टाकायचं आहे. आता ही इकडची बाजू, आपल्या बाजूची जी बाजू आहे ती आपल्याला आतमध्ये घ्यायची आहे आणि जी बाहेरची बाजू आहे समोरची ती आपल्याला पूर्ण यावरती घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण हे प्रेस करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता आपल्याला पुन्हा अशीच आपल्याला स्क्वेअरमध्ये लाटून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायची आहे. जेवढी पातळ करता येईल तेवढी पातळ करायची आहे. तर बघा अशा पद्धतीने लाटून घेतलेला आहे. आता यावर पुन्हा आपल्याला अगदी थोडा थोडा साठा लावून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने साठा लावून घ्यायचा आहे. आता यावरती आपल्याला पुन्हा पीठ घालायचं आहे. बघा सगळ्या बाजूनी साठा लागलेला आहे. आता यावर आपण पीठ घालूया. आता पीठ घातल्यानंतर आपल्याला पुन्हा याची घडी घालायची आहे. बघा अशा पद्धतीने घडी घालायची आहे आणि ही घडी पुन्हा इकडे घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने. आता आपल्याला ही घडी घातल्यानंतर ह्या बाजूला किंवा जी कडा आहे त्या कडेला आपल्याला अजिबात साठा लावायचा नाही, आपल्याला फक्त मध्यभागी साठा लावायचा आहे. बघा अशा पद्धतीने. बघा इथे मी साठा लावून घेतलेला आहे. आता ही घडी आपल्याला पूर्ण ह्या घडीवर घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने दाबून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दाबल्यानंतर पुन्हा आपल्याला यावरती लाटणं फिरवायचं आहे. अशा पद्धतीने फिरवल्यानंतर आपल्याला ही कड आहे ह्या कडा पूर्ण दाबून घ्यायच्या आहे. बघा अशा पद्धतीने दाबून घ्यायचे आहे आणि पुन्हा लाटणं फिरवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने, म्हणजे काय होतं, खूप छान अशा लेयर पडतात.
तर तुम्ही इथे बघू शकता छान असं आपण हे लाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेला आहे आणि तुम्ही लेयर बघू शकता, खूप छान अशी लेयर निघालेली आहे. आता सर्व आपण अशा पद्धतीने कट करून घेऊ. तुम्हाला छोट्या करायच्या असेल तुम्ही छोट्यासुद्धा करू शकता. तर बघा तेल गरम झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो आणि मीडियमच्या मध्ये ठेवायची आहे आणि एक एक आपल्याला शंकरपाळे हे सोडून घ्यायचे आहे. आता जेवढं तेल आहे, जेवढं कढईत बसेल तेवढंच आपल्याला सोडून घ्यायचं आहे. बघा छान अशा वरती येतात. हलकासा गुलाबी रंगावर आपण हे तळून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता कलर छान आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊ. अशा पद्धतीने बाकीच्या सुद्धा तळून घेऊ. तर बघा दुसरा सुद्धा घाणा आपण टाकला आणि अतिशय छान अशा लेयर निघालेल्या आहे. तुम्ही इथे बघू शकता खूप छान अशा कुरकुरीत होतात, चवीला अप्रतिम लागतात. चहाबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. मधल्या भुकेच्या वेळेस मुलांना काही खायला नसलं, बिस्किट वगैरे खातात, त्याऐवजी अशा शंकरपाळ्या तुम्ही नक्की बनवून द्या. खूप टेस्टी लागतात आणि हलक्या फुलक्या आहे, पौष्टिकसुद्धा आहे, पचायलासुद्धा हलक्या आहे. तर बघा आता अशा पद्धतीने आपण सगळ्या तळून घेऊ. तर इथे बघू शकता आपले शंकरपाळे सगळे अशा तळून झालेले आहे. तुम्ही लेयर बघू शकता, खूप छान अशा लेयर आलेले आहे आणि एकदम अशा कुरकुरीत झालेल्या आहे. चवीला तर अप्रतिम लागतात. अशा पद्धतीने तुम्ही जर बनवल्या तर तुमच्यासुद्धा अशाच होणार. तर या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.